हाय, मी सानिका आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. माझा हा पहिलाच लॉंग व्हिडिओ आहे, जर चुकलं तर समजून घ्या. आज आईसोबत आग्रात गेले होते. आगर म्हणजे बाग, जिथे नारळाची झाडं आहेत. तर म्हटलं तिथल्या काही गोष्टी तुमच्यासोबत पण शेअर करूया.
खूप दिवसांनी इथे आले होते. इथे आल्यास इतकं छान वाटतं ना, सगळीकडे हिरवगार, शांत, रोजची दगदग नाही, गाड्यांचा आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि ही गोड वाहणारी हवा. आई इथे आली की पूर्ण आगर फिरून येते आणि प्रत्येक माडाजवळ जाऊन त्याला पाहत असते. जशी आम्हाला माया लावते, आम्हाला प्रेम करते, तसं ह्यांना सुद्धा जपते. तुम्हाला एक गंमत दाखवते हा. पेरूच्या झाडावर कोणत्या तरी पक्षाने घरटं बांधलं होतं. पावसाने भिजू नये म्हणून घरी घेऊन जाणार होते. मग मनात म्हटलं राहू दे, इथेच छान वाटतंय. आईने काही दिवसांपूर्वी इथे कारल्याच्या बिया पेरल्या होत्या. नाही म्हणता म्हणता ह्यावर मला 4 कारली भेटली. त्यातलं एक म्हणा पिक्कच होतं, पण असू दे, 3 कारल्यांची भाजी माझ्यासाठी खूपच झाली. आता इथे आलेच होते तर आग्राजवळ नदी आहे, तर म्हटलं तिथे पण जाऊन यावं. मे महिन्यात सुरू झालेलं धरणाचं काम अजूनसुद्धा अर्धवटच होतं. मग थोडा वेळ पाण्यात पाय टाकून बसले तर मासे पायाला गुदगुल्या करत होते. इतकं छान वाटत होतं ना तेव्हा मला. खूपच उशीर झाला होता म्हणून मग घरी जायला निघालो. वाटेत कुंदाची फुलं होती, ती सुद्धा काढली. मला फुलं खूपच आवडतात. ह्या फुलांवर माझा जास्तच जीव आहे. माझ्या मोबाईलमध्ये जेवढे माझे फोटो नसतील ना तेवढे पाना फुलांचे आहेत. आणि ही विलायती मखमली छान आहे ना. माझ्याकडे आता 2च फुलं आहेत, पण तुम्हाला एक दाखवते, चला. हे बघा, पूर्ण मळी ह्या फुलांनीच भरली आहे आणि समोर हा सूर्यास्त होतोय. किती छान वाटतंय ना हे दृश्य. मला हे बघून इतकं छान वाटत होतं ना.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.